जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आंबोली आजरा राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत गवा ठार झाला. ही घटना वेळवटी फाट्याजवळ आज पहाटे 4 वाजता घडली आहे. हा गवा 2 वर्षाचा असल्याचं वनपाल BR Nikam यांनी सांगितलं. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास गवा वाहनाला धडकून रस्त्यातच पडल्याची माहिती विनायक पवार राहणार मसोली यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार तातडीने वनपाल BR Nikam, वनरक्षक SA टेके, वन्य प्राणी बचाव पथकातील रेस्क्यू टीम येथे दाखल झाली. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.